माजी सनदी अधिकारी श्री इंद्रजीत देशमुख काका यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या Shivam प्रतिष्ठानने घारेवाडी कराड येथे दिनांक 12, 13 आणि 14 जानेवारीला युवा हृदय संमेलन आयोजित केलेलं आहे. वर्षाला हे संमेलन होत असतं आणि हजारो तरुण या ठिकाणी येऊन व्यसनमुक्तीचा, अध्यात्माचा आणि माणसानं माणूस म्हणून कसं जगायचं याचा विचार घेऊन ताजेतवान होऊन निघून जातात आणि महाराष्ट्रभर देशमुख साहेबांच्या विचारचं प्रसार करण्याचं काम करत असतात. हे घारेवाडीचं शिबिर म्हणजे एक ऊर्जा स्रोत आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या शिबिराच्या समारोपाच्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला मी येणार आहे सकाळी 10 वाजता आणि शिवार्थी संसद या विषयावर माझी प्रगट मुलाखत त्या ठिकाणी होणार आहे. तुम्ही सगळेजण या, कारण हे शिबिर म्हणजे एक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना ऊर्जेचं ठिकाण आहे. इथं येऊया, आपलं मन मोकळं करूया आणि मनातली जळमटं काढून ताजेतवान होऊन बाहेर जाऊया. म्हणून सगळेजण 14 जानेवारीला Shivam प्रतिष्ठानच्या युवा संमेलनाला, युवा हृदय संमेलनाला मोठ्या संख्येनं या अशी.